राजहंसी मोहर, विषयांचं वैविध्य, आशयाची समृद्धी.
प्रकृतीची काही तक्रार नाही, ना कसली प्रापंचिक व मानसिक चिंता, आर्थिक आणि सामाजिक दृष्ट्याही उत्तम स्थैर्य, अशा आपल्या समृद्ध सार्थक जीवनावर स्वेच्छेनं मरणशिळा ठेवून मृत्यूचा स्वीकार करणाऱ्या, मरण म्हणजेच जीवनाचा नैसर्गिक शेवट आहे याची जाणीव ठेवून त्याच्याकडे धीटपणे वाटचाल करणाऱ्या मुलखावेगळ्या स्त्री पुरुषांची सत्य कहाणी म्हणजे जगणं प्रेमाचं आणि मरणंही हे पुस्तक. Vaidehi Deshpande यांनी लिहिलेल्या जगणं प्रेमाचं आणि मरणंही या पुस्तकाची ओळख आज आपण करून घेणार आहोत. राजहंसी मोहर podcast मध्ये सगळ्या श्रोत्यांचं मी मोहिनी मेढेकर मनापासून स्वागत करते. Rajhans प्रकाशनाच्या पुस्तकांची ऑडिओ ओळख आणि लेखकांसोबत गप्पा असं या podcast चं स्वरूप आहे. जगणं प्रेमाचं आणि मरणंही या पुस्तकाच्या लेखिका Vaidehi Deshpande आपल्यासोबत आहेत. राजहंसी मोहर podcast मध्ये तुमचं मनापासून स्वागत.
धन्यवाद.
Vaidehi Deshpande यांची थोडक्यात ओळख करून द्यायची झाल्यास त्यांचं शिक्षण B S C B Ed झालं असून त्यांना लेखन आणि समाजकार्याची आवड सुरुवातीपासून आहे. आर्मी जीवनात स्त्रियांच्या वेलफेअरचं काम त्यांनी केलं असून त्यात युद्धात शहीद झालेल्या जवानांच्या पत्नीबरोबर काम करायची संधी त्यांना मिळाली होती. आजवर त्यांनी तीन पुस्तकं लिहिली असून Rajhans प्रकाशनातर्फे ती प्रसिद्ध झाली आहेत. आता आपण संवादाला सुरुवात करूयात.
हो, चालेल ना.
माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे, या पुस्तकाचं शीर्षक आणि त्याचा विषय हा नेहमीच्या पुस्तकांपेक्षा खूप वेगळा आहे. खरं तर एकाच कुटुंबातील अनेकांची ही कथा आहे असंही म्हणता येईल. हे पुस्तक लिहावं असा तुमचा यामागचा विचार काय होता?
नमस्कार. राजहंसी मोहोर या podcast चॅनलमध्ये आपण मला बोलवलं याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. आधी मी थोडीशी माझ्या लेखनाची सुरुवात सांगते. मला वाटतं कुठल्याही लेखनाची लेखकाची लेखन ही सर्वात शेवटची प्रक्रिया असते.
नक्की.
त्याआधी वाचन ही पहिली पायरी असते. आमच्या घरात आजोबांपासून सर्व वाचणारे असल्याने ती आवड अगदी लहानपणात लागली. त्यानंतर वाचनावर चर्चा हा पण मोठा घटक होता आणि त्यामुळे त्यावर विचार, अनुभव समरसून घेणे हे अगदी आपोआप घडत गेलं. लग्न झालं ते लष्करी अधिकारी दिलीप किंवा आनंद देशपांडे यांच्याशी. मुंबई पुण्यापेक्षा वेगळं जग होतं. परमुलूख, परप्रांतीय, आर्मीचे वातावरण, पण मी मात्र यात मस्त रमले.
पुण्यात आल्यावर अनुभव सांगायची सुरसुर यायची. एकदा काहीतरी मी मजा सांगत असताना एकजण म्हणाले, म्हणजे तुम्ही आर्मीवाले मजा करता वाटतं. मी अवाक झाले, म्हणजे आम्ही मजा नाही करायची? एकदा दिलीप जम्मूच्या आसपास होता तेव्हा आतंकवाद्यांच्या कारवाया चालू होत्या. मी जरा काळजीत होते. माझी एक मैत्रीण म्हणाली, जम्मू राईस आणायला सांग ना. या दोन्ही प्रतिक्रियांनी मला आर्मीबद्दल लिहावंसे वाटले आणि पहिले पुस्तक आले, मुक्काम आर्मी पोस्ट, आणि ते लोकांना आवडले. ही लेखनाची प्रक्रिया सुरू झाली. मग सिंगापूर लेख लेख लिहिले आणि आपण लिहितो ते लोकांना वाचावेसे वाटते एवढा विश्वास आला. या पुस्तकाविषयी बोलायचं झालं तर माझ्या वडिलांनी दोन हजार चार साली प्रायोपवेशन करून जीवन संपवलं. त्याआधी तीन वर्ष त्यांच्या मनात हा विषय सारखा घोळत होता. त्याची ती चर्चा बहीण व माझ्याशी करत असत. ते पूर्ण नास्तिक आणि बुद्धिवादी, त्यामुळे त्यांना सर्वांशी शिळोप्याच्या गप्पा जमत नसत. तेव्हा त्यांनी लिहिलेलं, राजहंसनी काढलेलं एक अस्वस्थ हिंदू मन हे पुस्तक इंग्रजीत रूपांतर करायचं काम करत होते. एकदा गप्पात त्यांनी दिगमा, डॉक्टर बोरसे आणि आनंद हर्डीकर सरांजवळ प्रायोपवेशनाचा विषय काढला आणि या तिघांनाही थोडीशी शंका आली. दिगमानी मला फोन केला. मी मात्र खूपच तणावाखाली होते. हे सगळं कसं होणार याची काळजी मला वाटत होती. तेव्हा मला दिगमानी सांगितलं की तुला आत्ता काय वाटतंय ते लिहून ठेव. दादानी खरंच प्रायोपवेशन करून आपलं जीवन संपवलं. माझ्या आजीला कॅन्सर आणि आईला डायलिसिस सांग झाला असं सांगितल्यावर त्यांनी उपचाराला नकार दिला आणि आपली वाटचाल संपवली. पणजोबा आणि आजोबांचा मृत्यू पण वेगळाच होता. या शेवटच्या प्रवासाला कुटुंबाला कमीत कमी त्रास व्हावा आणि मरण नैसर्गिक यावं आणि ह्या नैसर्गिक शेवटाला सन्मानाने सामोरं जावं याच्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केला. त्याच्यासाठी सगळ्यांना धैर्य होतं. हा धागा मला सर्वांच्यात जाणवला आणि तो पकडून पुस्तक लिहावंसं वाटलं आणि म्हणून मी पुस्तक लिहिलं. शीर्षक मात्र लवकर नाही सापडलं. मर्त्य माणसांची कथा हे शीर्षक फारच निगेटिव्ह वाटलं.
खरंय.
यातल्या प्रत्येकजण आनंदाने समृद्ध जीवन जगला, कर्तव्य पार पाडली. आजी आजोबा साहित्यात रमणारे होते, संगीतात रमणारे होते. आई स्वातंत्र्य सैनिक होती आणि नंतर पन्नास वर्ष निष्ठेने तिने समाजकार्य केलं.
वडिलांची निष्ठा शम विज्ञानावर होती. त्यांनी संशोधन केलं, जवळजवळ तीस चाळीस पेटंट्स घेतली. त्या सगळ्यांच्या समृद्ध जीवनाचं प्रतिबिंब या शीर्षकात येणं खूप गरजेचं होतं आणि म्हणूनच जगणं प्रेमाचं आणि मरणही हे शीर्षक घेतलं.
खरंय, तुम्ही आत्ता म्हणताय तसं हे शीर्षक इतकं ॲप्ट आहे या पुस्तकासाठी, ते पुस्तक वाचल्यावर जाणवतंय. तुम्ही म्हटलात तसं तुमच्या आजोबांनी स्वतःचं चरित्र लिहिलं होतं. शिवाय तुमच्या घरातही साहित्यिकांची कायम उठबस असे आणि यातूनच मला असं वाटतंय की तुमचा साहित्यिक पिंड पोसला गेला असेल, कारण पुस्तकाची ओघवती शैली हे पुस्तकाचं खूप सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य असं म्हणता येईल. म्हणजे साध्या, सोप्या आणि परिणामकारक भाषेत हे पुस्तक फक्त वाचकांशी संवाद साधतं असं नाही, तर त्यांना विचार करायलाही भाग पाडतं असं मला वाटतं. मग ही किमया तुम्ही कशी साधलीत?
तुम्ही म्हणालात तसं आजोबांनी माझ्या एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये ते निवृत्त झाल्यावर चार मोठ्या वह्यात कौटुंबिक इतिहास अगदी बारीक सारीक तपशील तपशिलासह लिहिला. अगदी एक टाकी लिखाण आहे, बघण्यासारखं आहे. त्यांचे मित्र म्हणजे माधव जुलियन, कवी गिरीश, नाधो ताम्हणकर, नासी फडके. त्यामुळे साहित्यिक चर्चा ही त्यांची रोजच्या बैठकीतली. एकोणीसशे पस्तीस साली कोल्हापूरला साहित्य संमेलन झालं तेव्हा अध्यक्ष भारा तांबे वृद्ध झाले होते. त्यांना आजोबांनी स्वतःच्या घरी ठेवून घेतलं. घरी काव्यगायनाचा कार्यक्रम केला आणि त्यात सर्व बायका अगदी आणि ऑफिसमधले पोस्टमन सहित सगळ्यांनी हजर राहायलाच पाहिजे अशी त्यांची इच्छा होती. ते खरे रसिक होते. त्यामुळे आजी बहुश्रुत झाली. तिच्या बोलण्यात म्हणी, कविता अगदी सहज येत असत. त्यात तिला तल्लख विनोदबुद्धी होती. त्यामुळे घरी माणसं जमली की धमाल येत असे. वडिलांनी वाचन वाढवलं. ते इंग्लिश पण वाचू लागले. marathi वाचनात माझी बहीण तर इंग्लिश वाचनात वडील हे माझे गुरु होते. मी कॉलेजमध्ये असताना Somerset Maugham, War and Peace, Hemingway हे दादांच्या सोबतीने वाचले. अर्थात त्यांनी माझ्याबरोबर दुसऱ्यांदा वाचले. माझा भाऊ साधी गोष्टसुद्धा रंगवून सांगत असे आणि त्याबद्दल त्याची चेष्टाही भरपूर होत असे. लग्नानंतर नवरा पण वाचणारा आणि चर्चा करणारा होता. मुलीही चर्चा करायला लागल्या. आता तुम्ही विचारल्यावर मला असं वाटतं या सर्वांचा परिणाम माझ्या शैलीवर झाला असेल. माझ्या कुटुंबाने मला दिलेली ही देणगी असं आहे असं आहे असं मला वाटतं.
नक्कीच झालाय.
आणि तुम्ही जी तीन पुस्तकं लिहिली त्याच्याही बऱ्याच आवृत्त्या आल्यात. त्यावरूनही वाचकांना तुमची शैली, तुमचं लिखाण खूप आवडतंय हे जाणवतंय. अ, आता आपण मुख्य विषयाकडे वळूयात. सर्वसाधारणपणे कुठल्याही कुटुंबात काही महत्त्वाचे निर्णय जेव्हा घ्यायचे असतात, म्हणजे अ, मोठे निर्णय असतील, काही आर्थिक निर्णय असतील, घरात लग्न असेल, तर अशा वेळेस साधारण बैठक किंवा मीटिंग्ज बोलवल्या जातात.
हं.
पण मृत्यू किंवा या विषयावर बोलण्यासाठी कधीच आपण सगळेजण एकत्र येत नाहीत. तर हे काहीतरी वेगळं आहे. तर हे तुमच्या घरातल्यांच्या किंवा तुमच्या पचनी पडणं कसं अवघड होतं, मग ते तुम्ही कसं स्वीकारलत? याविषयी काय सांगाल तुम्ही?
मी आत्ताच तुम्हाला सांगितलं की आमच्या घरात चर्चा आणि चेष्टा विनोद हे खूप सहज होत असत. मी अगदी चौदा पंधरा वर्षाची असताना आजोबांचे रोज येणारे एक मित्र होते. संध्याकाळी ते आमच्याकडे येऊन गेले होते आणि सकाळी ते गेले. हे आजीला कसं सांगायचं या काळजीत आम्ही सगळेजण होतो. आजीला सांगितलं आईने. मला वाटलं आजी आता रडेल. मी तेव्हा चौदा पंधरा वर्षाची होते. पण आजी शांतपणे खाली बसली आणि म्हणाली, सोनं झालं, आता अशी पडझड होणारच. तेव्हा मला हे खूप आश्चर्य वाटलं होतं, पण आज आता मला त्याचा अर्थ समजतो. माझ्या आत्याला हार्ट अटॅक आला. त्याचं वर्णन ती चेष्टेत गोळा जरा मोक्याच्या जागी आला असं करत असे. माझ्या काकू तिला भेटायला गेल्या आणि म्हणाल्या, अहो लीलाताई, मला वाटलं तुम्ही वरती जाऊन आमची जागा धराल, आमची पण बॅग भरून तयारच आहे ना. तेव्हा आत्या म्हणाली, अहो धरणारच होते, पण या नळ्यांनी थांबवलं. त्यामुळे मरण हा विषय बोलायचं नाही असं वातावरणच नव्हतं. आजीला आधी ब्रेन हेमरेज झालं, त्यात तिचे पाय गेले, अधू झाले म्हणजे. आणि मग छातीवर गाठ दिसताच तिने आई वडील आणि माझ्या भावाला सांगितलं, मला दवाखान्यात न्यायचं नाही, सुई लावायची नाही, नळ्या लावायच्या नाही, माझं सगळं माझा स्वर्ग ह्या घरच आहे, इथे मला शांतपणे जाऊ दे. आईनी पण तिचाच कित्ता गिरवला. त्यामुळे मरण ह्या विषयावरती बोलणं हे आमच्या घरात काही विशेष वेगळं नव्हतं. या पार्श्वभूमीवर दादानी सर्वांना बोलून प्रायोपवेशन करणार आहे हे सांगितलं, त्याचं फारसं आश्चर्य कोणाला वाटलं नाही. म्हणजे हे खूप आश्चर्याची गोष्ट आहे, पण ही खरी आहे.
अ, तुम्ही म्हणताय ते अगदी बरोबर आहे. अ, मला वाटतंय की अ, संवाद असणं हे सगळ्यात महत् महत्त्वाचं वैशिष्ट्य तुमच्या घराचं म्हणता येईल, की त्यामुळे कुठलाही विषय जरी असेल तरी तो मोकळेपणाने एकमेकांशी चर्चेने तुम्ही सोडवू शकता.
हां.
नक्कीच, नक्कीच. ही म्हणजे पहिल्यापासूनच आमच्या घरातली एक पद्धत होती म्हणा किंवा मोकळेपणा तेवढ्या मोठ्याने जपलेला होता असं म्हणा.
खरंय. कुठल्याही कुटुंबात कोणी आजारी व्यक्ती जर असेल तर त्या घराला एक अ, निराळा स्थान असतो. म्हणजे तुमच्या घराच्या बाबतीत बोलायचं झालं तर जेव्हा घरातील मोठी माणसं विचारपूर्वक मृत्यूविषयी काही निर्णय घेतात, तेव्हा हा त्यांचा निर्णय नातेवाईक, मित्रमंडळी यांना कळाला तर त्यांचा एक वेगळा स्थान तुमच्यावर सगळ्यांवरच असेल.
हं.
तर अ, या सगळ्या ताणाला तुम्ही कसं सामोरं गेलात? म्हणजे घरातल्यांनाही समजून घ्यायचंय आणि बाहेरच्यांनाही समजून सांगायचंय, असा एक दुहेरी ताण तुम्ही अनुभवला असेल.
नक्कीच. आणि मला असं वाटतं, की हा ताण खूप असतो. घरच्यांच्या समजून घ्यायला, कारण काय होतं, की आमची सगळ्यांची मानसिकता असल्यामुळे आम्ही आजीचा हा निर्णय स्वीकार केला. पण बाहेरच्यांना मात्र हे सांगणं किंवा अ, हे कठीण होतं. कारण लोकं तुम्हाला माहिती आहेत, की आपण सगळ्यांना सांगतात, की इकडे जा, तिकडे जा वगैरे, वगैरे. पण माझ्या वडिलांचा ठाम विश्वास होता आणि त्याच्या त्याचं कारण असं होतं, की मा आई-वडील माझे पूर्ण नास्तिक होते. तरी माझ्या आजीला आस्तिक होती ती. तिच्या प्रचंड पूजा-अर्चा सगळं होतं. त्याच्यासाठी तिला पूर्ण मुभा दिली होती. त्यामुळे ती ते दोन आमच्या घरातली म्हणजे पूर्ण एकशे ऐंशी डिग्रीमधलं वेगळं वातावरण होतं, की आजीचं पूर्ण धार्मिक आणि इकडे निधर्मी. तर ही जी मुभा दिली होती त्यामुळे तिची इच्छा साम हे करण्याचं धारिष्ट्य माझ्या आई-वडिलांच्यात होतं. कारण त्यांनी तिला पूर्ण मुभा दिली होती. कुठलंही तिच्यावरती बंधन नव्हतं आणि हे पण तिची इच्छा इच्छेचा मान त्यांनी ठेवला.
पण हा निर्णय जेव्हा नातेवाईकांना किंवा तुमच्या मित्रमंडळींना कळाला असेल, तर तेव्हा त्यांनाही समजून सांगणं तुमची एक म्हणजे कसरत झाली असणार आहे.
हो, नक्कीच. पण अ, माझे वडील खूप त्या बाबतीत फर्म होते, की नाही, तिची इच्छा आहे ना, तर मला तिच्या विरुद्ध जायचं नाही. आणि कदाचित तुम्ही म्हणता ना, त्याच्यामुळेच आम्ही प्रायोपवेशनाला सुद्धा आम्ही जी परवानगी दिली, ही ह्या पार्श्वभूमीवरच दिली.
हं.
कारण त्यांनी स्वतःच्या आईला परवानगी दिलेली होती.
बरोबर.
हं.
अ, उत्तम जगण्यासाठी जशी मनाची मशागत करावी लागते, तसंच मरणाला सामोरं जाताना मनाची मशागत करायला हवी. हा विचार म्हणून उत्तम आहे, पण प्रत्यक्षात तसं होत नाही. आजही आपण या विषयावर चर्चा करण्यापेक्षा म्हणजे विषय टाळण्याकडे किंवा दुर्लक्ष करण्याकडे साधारण आपला कल असतो. तर हे चित्र बदलण्यासाठी काय करता येईल असं तुम्हाला वाटतं?
मला म्हणजे मला तुम्ही म्हणता ते बरोबर आहे. मरण हा विषय टाळण्याकडे प्रवृत्ती असते. पण हा विषय महत्त्वाचा आहे, मोठ्यांना भान पाहिजे. माझे वडील मित्रमंडळीत नेहमी सांगत असत की मला व्हेंटिलेटरवर ठेवू नका, हे आधी तुमच्या मुलांशी बोलून ठेवा.
बरोबर.
कारण ज्यावेळेस वेळ येते तुम्ही तेव्हा बोलण्याच्या परिस्थितीतच नसता, तर ते शक्य नसतं. पण आधी जर बोलला असला तर तुमच्या मुलांना तो निर्णय घ्यायला सोपा पडतो, नाहीतर त्यांच्यावरती ओझं येतं. तर काहीच बोललेलं नसलं तर खूप त्या पिढीला असं कळतं की वडिलांची काय इच्छा होती माहीत नाही. की कधीतरी वडिलांनी जर इच्छा बोलून दाखवलेली असली तर त्यांना निर्णय घेणं सोपं वाटतं. अजूनही मी कितीतरी माणसं म्हणजे कुटुंबातला म्हणजे असं पाहिलेलं आहे की हे ही इच्छा वडिलांनी सांगितली नसल्यामुळे अनेक कुटुंबाचे हाल होतात. आणि म्हणूनच मला वाटतं की शेवटी कुटुंबातला संवाद हाच खूप मोठा विषय आहे आणि तोच परत तिथे ती परत परत आपल्याकडे येतो आहे.
खरंय. म्हणजे तुम्ही म्हणताय तसं आपण जसं आज विल करतो किंवा इच्छापत्र करून ठेवतो आपल्या पुढच्या पिढीसाठी, तसंच हा विषयसुद्धा आपण आपल्या पुढच्या पिढीशी बोलणं किती नितांत गरजेचं आहे हे जाणवतंय.
हो. अग अग अगदी खूप माझ्या वडिलांना तर इतकं होतं की खूप मोठ्या माणसांचे ते म्हणजे I C यूमध्ये राहणं हे करणं ते पाहिल्यावर ते इतके अस्वस्थ होत असत की त्यांनी सा म्हणजे ह्या लोकांनी आधी का नाही सांगितलं नवीन पिढीला, असं त्यांना कायम वाटत असे.
खरंय. युथेनेशिया हा आजचा अगदी महत्त्वाचा विषय आहे आणि जगभर अनेक लोक या समस्येला तोंड देत आहेत. हिंदू धर्मात प्रायोपवेशन ही कल्पना मान्य आहे, तर जैन धर्मातही आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की संधारा हे व्रत घेतलं जातं. प्रायोपवेशन म्हणजे नक्की काय?
Euthanasia is also known as mercy killing. जेव्हा व्यक्तीला असाध्य रोग होतो, उपचार पद्धतीला यश येत नाही किंवा रुग्ण परत पूर्ववत होणं अशक्य असतं, तेव्हा त्या व्यक्तीचं वेदनामय आयुष्य पूर्णविराम द्याय त्याला पूर्णविराम देण्यासाठी ॲक्टिव्ह युथनेशियाचा वापर केला जातो. या रुग्णाला इंजेक्शन किंवा काही औषध देऊन तो पूर्णविराम देता येतो. पॅसिव्ह युथनेशियामध्ये मात्र फक्त उपचार थांबवले जातात, कुठलेही वेगळे उपचार त्या रुग्णाला दिले जात नाहीत. फक्त काय जी असेल ती त्याची शुश्रूषा करायची आणि नैसर्गिक मरणाची वाट पाहायची. हीच वाट माझ्या आजीनी आणि माझ्या आजी आईनी धरली. मला वाटतं या मेडिकल जगातल्या प्रगतीमुळे लाईफस्पॅन खूप वाढला आहे. पूर्वी एकसष्टी अवघड होती, आता सहस्रचंद्र दर्शन अगदी सहज होतं.
हं. खरंय.
आणि त्यामुळे हा लाईफस्पॅनमुळे आणि मेडिकल ह्याच्यातल्या प्रगतीमुळे वडीलधाऱ्यांचं व्यक्त आजारपण हे तसं म्हटलं तर एक घरोघरी ओझं झालं आहे.
नवीन उपचार पद्धतीमुळे आयुष्य लांबण्याचा अट्टहास पाहिला की काही काही वेळा आपला विवेक हरवलाय का असं वाटतं.
हं.
उपचार पिढी उपचार करणारी पिढी काही वेळा खूप दूर असते. त्यांच्यावर कौटुंबिक तशाच व्यावसायिक जबाबदाऱ्या असतात आणि यातून निर्माण निर्माण होणारे आर्थिक प्रश्नसुद्धा असतात. बरं, जो रुग्ण असतो, जो ही सगळी उपचार घेत असतो, त्यालासुद्धा ते खूप सुखावं असतं अशातला भाग नाही. त्याला सुद्धा हे परावलंबी जीवन नको असतं. तर ह्याच्यातनं निर्माण होण्यासाठी म्हणून हा युथेनेशिया हा मार्ग, पॅसिव्ह युथेनेशिया हा मार्ग मुख्य म्हणजे हल्ली घरोघरी लोकांना बरा वाटायला लागलेला आहे. हे नैसर्गिक मरण आहे आणि त्याला आपण त्याच्यासाठी ते अडवायचं फक्त नाही, असा युथनेशियाचा हे आहे, अर्थ आहे. मला वाटतं जैन धर्मातली पद्धत पण असं त्याच्या मागचा विचार पण हे हाच आहे. जेव्हा माणूस एखाद्या असाध्य रोगाने गाठला जातो तेव्हा त्याला पुढे काही द्यायचं नाही. ते बरंच त्यांच्याकडे आहे की लोकांनी येऊन त्याला भेटायचं, त्या माणसानी आपल्या आयुष्याचं हे म्हणून त्यांना काहीतरी गोड द्यायचं, असं त्यांच्याकडे बऱ्याच प्रथा आहे.
ते स्ट्रक्चर्ड आहे ते व्रत असं.
हां, म्हणजे आहे ते व्रत. प्रायोपवेशन ही मात्र हिंदू पद्धत आहे. अन्न पाणी त्यागून जीवनाचा प्रवास संपवणं हे सोपं नाही. त्याला फार मोठा निर्धार लागतो. माझे वडील अन्नाशिवाय पंधरा दिवस होते, तर पाणी सोडल्यावर दहा दिवस होते. हे सहन करायला फार मोठा निर्धार लागतो. आता तुम्ही म्हणालात तसं मी त्याचा हा मुद्दा इथे मांडते की हा म्हणजे पॅसिव्ह युथेनेशिया, संथारा, प्रायोपवेशन यात रुग्ण व्यक्तीबरोबर सोबत असलेल्या कुटुंबियांची भूमिका पण तितकीच मोठी आहे. ही व्रत करण्यासाठी जसा निर्धार रुग्ण व्यक्तीत लागतो, त्याच्यापेक्षाही धैर्याने कुटुंबाला तोंड द्यावं लागतं.
खरंय.
जवळची प्रेमाची व्यक्ती तिळातिळाने मरणाकडे चालली आहे आणि उपचार घेत नाही, हे सहन करायला ताकद लागते, निस्वार्थता लागते.
खरंय.
आणि त्याच्यात खूप मी मगाशी म्हटलं तसं सामाजिक प्रेशर परत असतं, कुटुंबाचं प्रेशर असतं आणि हे खूप त्रासदायक आणि गुंतागुंतीचं असतं.
खरंय.
त्याला तोंड देणं सोपं नाही, हे मी माझ्या तीन अनुभवावरनं सांगते.
इच्छा मरणाच्या संदर्भात आपल्या देशात आणि एकंदर जगात काय परिस्थिती आहे? म्हणजे आपल्याकडे तर अजूनही अ, ते अवैधच मानलं जातंय.
हो, नक्कीच. आता नक नुकताच इच्छामरणाचा अधिकार असणं ही नितांत खरं गरज आहे हे सगळ्यांना माहितीच होतं. पण डॉक्टर निखिल निखिल दातार यांच्या याचिकेवरील सुनवाईत मुंबई उच्च न्यायालयाने वैद्यकीय इच्छापत्रासाठी महाराष्ट्र सरकारला आदेश देऊन प्रक्रिया सुरू करण्यासाठी सांगितली आहे. या याचिकेबद्दल डॉक्टर निखिल दातार यांचं खरंच मनपूर्वक अभिनंदन.
बरं.
कारण ही ह्या ही हे जे वैद्यकीय इच्छामरणाचं पत्र आहे यांनी खूप समस्या सुटणार आहेत. आपल्यानंतर कुठली आपल्यावरती कोणत्या टप्प्यानंतर उपचार करावेत हे ठरण्याचा अधिकार वैद्यकीय इच्छापत्राने लोकांना मिळणार आहे. या उपचारामुळे जे विनाकारण लांबलेलं परावलंबी जीवन असतं ते संपवण्याचा मा संपवण्याची इच्छा आणि त्या इच्छेचा मान ह्या इच्छापत्रामुळे ठेवला जाईल. असे इच्छापत्र असल्यास पुढच्या पिढीला पण ते सोपं जाणार आहे. कारण वडिलांनी लिहून ठेवलंय की त्यांना उपचार नको आहेत म्हणून आम्ही उपचार करत नाहीत, अशी पुढची पिढी सोड सांगू शकते आणि आपल्याला सोडवू शकते. ज्या ताणातनं आम्ही गेलो तो ताण आता ह्या पुढच्या पिढीला येणार नाही अशी मला आशा वाटते. पूर्ण इच्छामरणाचा अधिकार मात्र आपल्या देशात अजून नाही. स्वित्झर्लंड, स्पेन आणि नेदरलँडमध्ये तो आहे.
बरं.
त्याच्यासाठी बरीच कार्य कायदेशीर मारा कागदपत्रांची पूर्तता करावी लागते. ती परवानगी आपल्याकडे नाही, पण त्या दिशेने प्रक्रिया मात्र सुरू झाली आहे, हे खूप आनंदाचं आहे.
बरं.
आणि मला असं वाटतं की ह्या सगळ्या अशा याच्यातनं जनमत तयार करणं ही भूमिका अनेकांनी घेतली आहे आणि ती अत्यंत स्वागतार्ह आहे.
खरंय, खरंय. अ, आपण एजिंग ग्रेसफुली असं म्हणतो, तसंच जगणं प्रेमाचं आणि मरणही तेवढंच प्रेमाचं असायला हवं. हे वाक्य मला या पुस्तकातलं खूपच महत्त्वाचं वाक्य वाटतंय. तर याविषयी तुम्ही सगळ्या आमच्या श्रोत्यांना काय सांगाल?
आपण सगळेच जण जीवनावर प्रेम करतो, जीवन सुंदर करायचा प्रयत्न करत असतो. मरण्याच्या वेळेस तो प्रयत्न करणं मात्र खूप अवघड असतं, तरी अशक्य नाही नसतंच. शारीरिक यो यातना होत असताना सुद्धा आजी आणि आईच्या मृत्यूच्या वेळेस अत्यंत समाधानी होत्या. त्याचा परिणाम घरावर झाला. इतकं समाधानपूर्वक जाण्याला भाग्य लागतं.
खरंय.
या पुस्तकात डॉक्टर बोरसे यांनी माझ्या वडिलांच्यावरती एक कविता केली आहे आणि ती पुस्तकात आहे.
हो.
ती ते शेवटी म्हणतात, मरणास कवळताना अस्तित्व गळून जावे, अलगद पिकूनी फळसे वृक्षातुनी सुटावे, ओंजळ कृतार्थतेची मरणास अर्पिताना, नाही मी रिक्त हस्त हे अर्घ्य वाहताना.
तर ही जर आपली ओंजळ रिक्त नसली तर ती भावना सत अत्यंत महत्त्वाची आहे आणि ही भावना जर असली तर आणखीन काय पाहिजे?
वाह! खूपच छान. अगदी खरं आहे आणि तुम्ही म्हणताय ते अगदी पटतंय. तुम्ही वेळात वेळ काढून राजहंसी मोहर podcast मध्ये पुस्तकाविषयी आमच्याशी गप्पा मारण्यासाठी आलात, त्याबद्दल तुमचं मनापासून आभार. जगणं प्रेमाचं अन मरणही या पुस्तकाची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, त्यावर क्लिक करून तुम्ही हे पुस्तक घरपोच मागवू शकता. हा एपिसोड तुम्हाला आवडला असेल तर आमचं चॅनल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. तसंच या एपिसोडची लिंक तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये किंवा नातेवाईकांना नक्की शेअर करा. राजहंसी मोहर हा podcast Spotify, Apple podcast, Gaana, Amazon music, Jio Saavn अशा लीडिंग प्लॅटफॉर्मसह Rajhans प्रकाशनाच्या यूट्यूब चॅनलवरही ऐकण्यासाठी मोफत उपलब्ध आहे. राजहंसी मोहर ही Rajhans प्रकाशनाची निर्मिती असून साउंड्स ग्रेटची दोन हजार पंचवीसची प्रस्तुती आहे.